श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. शुभ संध्याकाळ तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. आज माझ्यासाठी खूप मोठा दिवस, अत्यंत आनंदाचा दिवस आहे, कारण जवळजवळ अडीच ते तीन महिन्यानंतर माझं स्वतःचं हक्काचं आपलं सगळ्यांचं असं देवघर मी आज घरामध्ये बसवलेलं आहे आणि स्वामींची तसेच इतर मूर्तींची प्राणप्रतिष्ठा केलेली आहे. बघा, अडीच महिने झाले मी स्वामींची सेवा नाही करू शकले. तसं तर मनात नामस्मरण किंवा तारक मंत्र हे चालू होतं, पण मनच इतकं बेचैन होतं की त्या प्राण त्याच्यामध्ये प्राण येत नव्हते किंवा त्या गोष्टीमध्ये मला मन लागत नव्हतं. त्याचं कारण एकच होतं की देवासमोर बसून जेव्हा आपण एखाद्या मंदिरात जातो तेव्हा तिथले व्हाईब्स कसे असतात बघा, आणि आपण सुद्धा एखाद्या देवघरा आपल्या स्वतःच्या जेव्हा घरात देवघरासमोर बसतो, फूल धूप अगरबत्ती याचा सुंदर सुवास असतो, आपण वाचन करतो, स्वामींना मुजरा करतो, तो जो आनंद असतो तो जगामध्ये कुठेही नसतो. आता आई वडिलांकडे देवघर नव्हतं असं आहे का? होतं, पण तिथं माझे वडील स्वतः पूजा करायचे आणि अडचणीच्या कारणामुळं मला तिथं स्वतःला कधी देवाचं असं काही करता आलं नाही किंवा बसता आलं नाही. आणि हे सगळ्या पलीकडं माझं मनच नव्हतं की मी काही करीन किंवा सेवा करीन. तिथंही मला कुणी अडवत नव्हतं. ताई आई सगळे म्हणायचे तू पूजा कर, तू हे कर किंवा हे. आत्ता सुद्धा आई जिथं मी आले तिथं माझ्यासोबत आहे. त्यामुळे अशी अडचण काही नव्हती की मला घरच्यांची साथ नव्हती. मात्र माझं हक्काचं देवघर या कल्पनेनंच आता तुम्ही सगळ्यांनी पाहिलं होतं, तिकडं मी सुंदर असं सागवानी देवघर आणलं होतं, छान अशा मूर्तींची प्राणप्रतिष्ठा वगैरे करून नवीन देवघर स्थापन केलं होतं. पण असू दे, म्हणजे काही हरकत नाही. आपल्या नशिबात जे असतं ते आपल्याला मिळतं, आपल्या नशिबात जे नसतं ते आपल्याला मिळत नाही. हरकत नाही, देव सगळीकडे सारखे आहेत, स्वामी आपले सगळीकडे सारखे आहेत. आणि मी येताना काही आणलं नाही, पण माझे चार कपडे आणि आपली स्वामींची तीच मूर्ती म्हणजे माऊलींना मी सोबत घेऊनच आले. आणि तेव्हापासून माऊली आपल्या पण देवघरात नव्हते, तर वस्त्रालय, स्वामी वस्त्रालय जिथनं वस्त्र शिवून मिळतात तिथे स्वामी आपले होते आणि छान रोज नटत होते. काही त्यांना कमी नव्हती, मात्र नैवेद्य वगैरे त्यांच्या काहीच झालं नाही. आणि तेच आजपासनं मला सुरू करायचं आहे. आत्ताच प्राणप्रतिष्ठा केलेली आहे. सुंदर अशी गुरुजी बोलवून छान रितसर पूजा झालेली आहे. आणि आता मला तुम्हाला देवघर दाखवायचं आहे. अजून त्यामध्ये काही त्रुटी आहेत त्या आपण लवकरच पूर्ण करू. त्यामुळे आता जज नका करू की तुम्ही हे ताई इथं ठेवलं ते तिथं ठेवलं. आज जस्ट गुरुजींच्या ह्यांना आपण ते देव ठेवलेले आहेत. आता आपण आपल्या केंद्रानुसार किंवा आपल्या इच्छेनुसार जसं आपल्याला आवडतं तसं ते देवघर अजून सजवू. त्यामध्ये अजून मला दत्त महाराजांची मूर्ती ठेवायची आहे. त्याचप्रमाणे लवकरच मला आपल्या कुलदेवीची म्हणजे आमच्या बनशंकरीची एक मूर्तीची स्थापना करायची आहे. अशी थोडीशी कमी त्यामध्ये आहे. तर चला आता आपण आपला देव देव्हारा म्हणजे आपलं सगळ्यांचं, तुमचं माझं सगळ्यांचं देवघर बघूया.
सुरुवात इथून करूया. हा आपला नवीन करंडा आहे देवाचा. हे आत्ता चंदन, हे चंदन तुमच्यासाठी पण मी लवकरच ठेवणार आहे विक्रीसाठी. हे आत्ता हा मोकळं निरंजन आहे. आपलं हे उदबत्तीचा छान असा सुगंध येत आहे. ही आपली घंटी आहे. मला गरुड घंटी घ्यायची होती पण काही कारणानं मिळालं नाही. स्टीलचं सुंदर असं तांब्या भांड. ही आपली नवग्रह चौकी जी आपल्याकडे मिळते आणि सगळ्यांनी रोज नवग्रहाची पूजा करा. ही मोराची अशी समई बघा, खूप छान अशी समई आहे. त्यानंतर वरच्या पायरीवर जाऊया. दोनच पायऱ्यांचं आहे देवघर. इथे आहेत बाळकृष्ण, खूप छान मूर्ती आहे. हे आपल्याकडे असलेलं पारद शिवलिंग, दक्षिणावर्ती शंख हा स्टँडवर ठेवणार आहे उद्या. त्यानंतर महालक्ष्मी, हे मोठं श्रीयंत्र, हेही कुणाला हवं असेल तर सांगा. खूप मोठं आहे, खूप भरीव आणि जड आहे. त्याच्या शेजारी आहे कुबेर यंत्र. त्यानंतर आपले स्वामी महाराज किती गोड दिसतायत बघा आणि किती हसतायत सुंदर प्रसन्न बघा. लाल चंदन आणि अष्टगंध त्यांना लावलेला आहे. इथे आहे अन्नपूर्णा मातेची मूर्ती जी तांदळामध्ये ठेवलेली आहे आणि ही आहे महालक्ष्मीची मूर्ती. आता तुम्हाला देवघर दाखवते नेमकं कसं आहे. खूप वर्ष खूप दिवस माझ्या मनात होतं की माझं देवघर असं असावं. बघा, सगळ्यात आपल्या वरचं वाक्य, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे. ओम श्री शुभ लाभ श्री. आणि त्यानंतर अशा प्रकारे देवघर आहे. त्याला इथं एक ट्रे आहे, हा एक ट्रे आहे असा अख्खा, ज्यामध्ये आपण देवाचं साहित्य ठेवू शकतो. आणि खाली त्याला अजून एक असं ड्रॉवर आहे ज्यामध्ये आपण देवाचं अजून काहीही साहित्य ठेवू शकतो. म्हणजे एक ड्रॉवर, हा ट्रे, हा एक ड्रॉवर, हा एक ड्रॉवर आणि त्याच्या खाली असं कपाट आहे ज्यामध्ये आपण देवाचं सगळं आता मी ठेवणार आहे. माझे आपले जे ग्रंथ असतात किंवा आपलं जे तांब्या भांड रोजचं असं, तर असं खालीपासून वरपर्यंत देवघर आहे. शक्यतो उभं राहूनच पूजा मी इथं करणार आहे, बसून नाही. बसूनही करता येते पण मी उभं राहूनच करणार आहे. तर तुम्हाला सगळ्यांना आपलं हे देवघर कसं वाटलं मला नक्की नक्की सांगा. आणि त्यातल्या त्यात हा पॉइंट जो मी तुम्हाला आत्ता दाखवत आहे, हे डिझाईन मला घे घेण्यासाठी मी खूप उत्सुक होते आणि महाराजांना पण माझ्याकडं अशाच रूपात यायचं होतं, म्हणूनच हे सगळं घडलं असं मला वाटतं. आणि सगळ्यांनी सांगा की देवघर कसं वाटलं. तुम्हाला देवघर दाखवलं ते तुम्हाला कसं वाटलं सांगा. आता त्यामध्ये आपण नवीन आत्ता ठेवलेली आहे नवग्रह चौकी. आपले सगळे ग्रह शांत व्हावेत म्हणून नवग्रह चौकीची, आता नऊ ग्रहांचे देवांच्या मूर्ती आपण ठेवू शकत नाही म्हणून नवग्रह चौकीची पूजा दररोज करा. मोठं श्रीयंत्र दाखवलं ते सुद्धा ज्यांना हवं त्यांनी घ्या. छोटं सुद्धा श्रीयंत्र आहे, कुबेर यंत्र आहे, दक्षिणावर्ती शंख आहे, पारद शिवलिंग आहे आणि बरंच काही आहे. स्वामींची मूर्ती हवी असेल, मूर्ती हव्या आहेत असतील हव्या असतील तर आहेत.
तर आज माझ्याकडे काय मिळतं हे दाखवण्याचा उद्देश नव्हता, पण दाखवता दाखवता बोलून गेले. आज खास तुम्हाला देवघर दाखवायचं होतं, आपलं देवघर, स्वामींचं देवघर, तुमचं माझं सगळ्यांचं देवघर, जे यापुढच्या बऱ्याच व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळेल. तर आजचा छोटासा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आवडला तर कृपया लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.